मला भेटायला यायची ती सर्वांच्या नजरा चुकवीत. मला भेटायला यायची ती सर्वांच्या नजरा चुकवीत. चंद्रही जडायचा मग कुशीतील चंद्र न्याहाळीत. आजही तिला भेटतो तेव्हा दोघात आडवी पर्स असते. आजही तिला भेटतो तेव्हा दोघात आडवी पर्स असते. एवढे दिवस झाले तरी पर्सच नशीबवान ठरते. हातात हात घालून किती फिरायचं आपण दाट धुक्यात. हातात हात घालून किती फिरायचं आपण दाट धुक्यात. तुला नेहमीच हवा हवासा वाटायचा कॉफीचा मग हातात. पुस्तकांची अदलाबदल म्हणजे प्रेमाचा निरोप असायचा. पुस्तकांची अदलाबदल म्हणजे प्रेमाचा निरोप असायचा. तेव्हा कुठे होते मोबाईल, चिठ्ठ्यांचाच बहाणा असायचा. तू नव्हतीस कधी नशिबात, न आलीस कधी आयुष्यात. तू नव्हतीस कधी नशिबात, न आलीस कधी आयुष्यात. उगाच शोधत बसलो तुला हातावरच्या रेषात. घरात पाय टाकताच सगळ्यांना आई डोळ्यासमोर हवी असते. घरात पाय टाकताच सगळ्यांना आई डोळ्यासमोर हवी असते. क्षणाच्या विलंबातही तिच्या नावाचा किती आरडाओरडा होत असते. किती मारू हृदयावर टाचा ठिकठिकाणी ठिगळे लागल्यावर. किती मारू हृदयावर टाचा ठिकठिकाणी ठिगळे लागल्यावर. बोलून जा मनातला आता डोळ्यात पाणी दाटल्यावर. आठवते मित्रा तुला तो सुरुवातीचा तास. आठवते मित्रा तुला तो सुरुवातीचा तास. मॅडमची पाठ वळताच खाल्लेला डब्यातला घास.